ह्या आनंदगड संकुलाला 25 वर्ष पूर्ण झाली. या रौप्य महोत्सवी कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण रावसाहेब वाकचौरे, अनिल रहाणे आणि त्यांच्या टीमला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहात. खरं तर 25 वर्षापूर्वी त्या छोट्याशा रोपट्याची लागण अनिलने आणि रावसाहेबने या परिसरामध्ये केली. खरं तर पहिल्या दिवसापासनं मी या दोन्ही सहकाऱ्यांच्या बरोबर सतत त्यांचा हा प्रवास पाहत आहे. आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री उपस्थित राहणार होते, परंतु काल विधान परिषदेची निवडणूक आणि अधिवेशनाचा शेवटचा दिवस, रात्री 9:30 वाजेपर्यंत अधिवेशन चाललं. रात्री 10 वाजता मी साहेबांशी बोललो. साहेब म्हटले येण्याचा खूप प्रयत्न करणार आहे, परंतु पंतप्रधानांचा आज मुंबई दौरा आहे. आताच व्यासपीठावर 10 मिनिटापूर्वी साहेबांचा मला फोन आला होता की खूप प्रयत्न केला, येणं शक्य नाही, तरी रावसाहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांना माझ्या वतीनं शुभेच्छा द्याव्यात. खरं तर तांबे साहेब, मधुभाऊ आणि ह्या तालुक्यातले अनेक लोक की ज्यांनी हा प्रवास रावसाहेबांचा पाहिलेला आहे, ते 100% रावसाहेबांना शुभेच्छा दिल्याशिवाय राहणार नाहीत. खरं तर 2001 साली आनंद दिघे साहेबांचं निधन झालं आणि तोच कालखंड असा होता की छोटंसं रोपटे इथं होतं, 90 विद्यार्थी होते आणि या संस्थेला नाव काय द्यायचं याच्यावर आमची चर्चा झाली. राज ठाकरेंचा त्यावेळेस akole तालुक्याचा दौरा होता आणि नाशिकवरून मधल्या मार्गे राजसाहेबांनी इथे यावं आणि आनंद दिघे साहेबांचं नाव या संस्थेला द्यावं अशी आम्ही सूचना केली आणि त्यानंतर दिघे साहेबांचं नाव या संस्थेला दिलं गेलं. खरं तर त्या काळात कोण आनंद दिघे हे फार ग्रामीण भागात माहीत नव्हतं, पण मीही जिल्हा प्रमुख होतो, आनंद दिघे साहेबही ठाण्याचे जिल्हा प्रमुख होते, रावसाहेबांना मी शिवसैनिक. खरं तर 42 वर्षापूर्वी आम्ही शिवसेनेची स्थापना केली आणि 2 वर्षानंतर रावसाहेबांनी विरगाव गावामध्ये शिवसेनेची शाखा स्थापन केली. ती शाखा स्थापन करण्यासाठी बोरसाहेब त्यावेळेस आम्ही दादा कोंडकेंना इथं आणलं होतं. दादा कोंडके आणि साबीर शेख यांच्या हस्ते ही शाखा सुरू झाली. रावसाहेब शाखा प्रमुख झाले, मी अकोल्याचा शहर प्रमुख होतो, नंतर मी तालुका प्रमुख झालो, रावसाहेब या विभागाचे विभाग प्रमुख झाले.
त्यानंतर रावसाहेब पंचायत समितीला निवडून आले. मी तालुका प्रमुखाचा जिल्हा प्रमुख झालो. मी 17 वर्ष जिल्हा प्रमुख होतो. रावसाहेब तालुका प्रमुख होते. त्यानंतर मी दूध संघाचा चेअरमन झालो. आता रावसाहेब दूध संघाचे व्हाईस चेअरमन आहेत. रावसाहेबांची कन्या ग्रामपंचायत सदस्य झाली, माझी कन्या नगरसेवक झाली. रावसाहेबांची कन्या ग्रामपंचायतचे सरपंच झाली, माझी कन्या नगराध्यक्षा झाली. असा आमचा हा सगळा प्रवास 40 वर्ष आम्ही सतत हा प्रवास करतो. या प्रवासात एकीकडे राजकारण करायचं आणि दुसरीकडे ही संस्था वाढवायची. आम्ही रावसाहेब सकाळी उठले की अकोल्याला यायचे. अकोल्याला पोलीस स्टेशनच्या शेजारी एक बारदानाची टपरी होती, त्या टपरीत आम्ही बसायचो. आणि काम एक असायचं की आज दिवसभर डिझेलला पैसे नाहीत, मग डिझेलला पैसे नाहीत कुठून तरी 2000 रुपये जमा करायचे. मग त्या काळात डिझेल महाग होतं, म्हणून गाड्यांमध्ये रॉकेल टाकायचं. दिवसभर त्या टपरीमध्ये बसून असल्यामुळे 2000 रुपये कुठून तरी आम्ही जमा करायचं. पण दिवसभर आमची भज्याची उधारी 500 रुपये व्हायची. सतत भाकरी आम्ही खाल्ल्याच नाही. 10-12 वर्ष आम्ही भजे खाऊनच हा प्रपंच यांनी उभा केलेला. कुणाकडून तरी व्याजाने पैसे घे, कुठल्या तरी संस्थेकडून कर्ज काढ, कधी कधी राणे सर असे इतके नर्वस व्हायचे, आज काय करायचं, आज नाही पैसे मिळाले. मी म्हणायचं आपण हा उद्योग करतो कशाला, करा बंद करून टाका म्हणायचे, बंद करा. नाही ते म्हणायचे नाही, जमीन विकू पण हे चालू ठेवू. ह्या दुसऱ्यांच्या मुलाला शिक्षण मिळालं पाहिजे, आदिवासी विभागामध्ये आपला मुलगा शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, एका ध्येयाने पछाडलेली ही माणसं, आणि म्हणून हे संकुल उभं राहिले. खूप लोकांनी मदत केली, खूप लोकांनी त्रासही दिला, तरी सुद्धा हे सगळं सहन करत करत आज रावसाहेबांनी ही एवढी मोठी संस्था उभी केली. खरं तर 5-7 कोटी कर्ज आहे, तरी सुद्धा कर्जाचं काही वाटत नाही. रोज पैसे उभे करणं, आणि रावसाहेब म्हणजे हा एक उदाळा माणूस आहे. आज पैसे आले की ते आज संपलेच पाहिजे, उद्याची उद्या बघू, उद्या गोळा कुठं कुठे गोळा करून उद्या संपवू, पण आजचे पैसे आम्ही आज संपवणार. मग ते जनतेसाठी. आता तिथे घर जळालं, रावसाहेबकडे खरोखर एक रुपया नव्हता. इतकी दानशूर मंडळी या तालुक्यात असताना व्याजाने पैसे काढून 3 लाख रुपयाचं घर त्यांना बांधून दिलं. हा, 7 लाख रुपये, 7 लाख रुपयाचं घर बांधून दिलं. त्या घरामध्ये त्या मुलीची सायकल जळाली, या तालुक्यातल्या दुसऱ्या दानशूरांनी सायकल सुद्धा दिली नाही, मग रावसाहेबांनी तिला सायकल सुद्धा घेऊन दिली. म्हणजे जे करणं आहे हे उपजत आहे, समाजसेवा उपजत आहे. सरकारनं कोविडच्या काळामध्ये खूप केलं, पण रावसाहेबनं सुद्धा एक कोविड सेंटर समशेरपूरला उभं केलं आणि हजारो रुग्णांना तिथे सेवा दिली. एक सेवाभावी प्रवृत्ती असलेला एक माणूस तो ध्येयाने पछाडलेला आहे. आणि म्हणून आज किती आता मी गेल्या महिन्यामध्ये त्यांना म्हटलं होतं, चला जाऊ आपण शिंदे साहेबांकडे मागू पैसे. ते म्हणे नाही, दिघे साहेबांच्या नावाने ठाण्यात गेले तर कुणी पैसे मागेल, कुणी पैसे देतील, पण आपल्याला नाही मागायचे. त्यांना वाटलं पाहिजे आपण दिलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिले दिघे साहेबांच्या नावानं आपण ही 25 वर्षापूर्वी संस्था काढलेली. दिघे साहेब असा माणूस होता की जगातल्या कुठल्याही बँकेमध्ये त्यांचं खातं नव्हतं, पण कुणालाही दिवसभरात कोटी रुपये लागले तर सढळ हाताने मदत करणारा दिघे साहेब होते. एक दोन उदाहरणं तुम्हाला देतो की भंडारदऱ्याला कुलकर्णी म्हणून एक ठेकेदार होते आणि त्या ठेकेदाराचे महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे देसाई साहेब, तुमच्या ठाण्याचे मस्कर सगळ्यात मोठे कॉन्ट्रॅक्टर आणि महाराष्ट्रातले सगळे टोल वसुलीचा धंदा त्यांच्याकडे आहे. त्यांच्याकडे 19 लाख रुपये त्या कुलकर्णींचे राहिले होते. सकाळी सकाळी कुलकर्णी माझ्या घरी आले, म्हणे साहेब मी खूप अडचणीत आहे आणि ठाण्यामध्ये एका मोठ्या व्यापाऱ्याकडे माझे 20 लाख रुपये घ्यायचे आहेत आणि तुम्ही जर दिघे साहेबांकडे आले तर माझे पैसे मिळतील. ठीक आहे म्हटलं. मी त्यांच्या गाडीने सकाळी आम्ही ठाण्यामध्ये गेलो. दिघे साहेबांना सांगितलं असा असा प्रॉब्लेम आहे. त्यावेळेस गोपाळ लांडगे म्हणून नगरसेवक आहेत तिथले, त्यांनी दिघे साहेबांनी बोलून म्हटलं, गोपाळ सकाळी मस्करांना 7 वाजता रेस्ट हाऊसला बोलून घ्या. 7 वाजता मस्कर साहेब रेस्ट हाऊसला आले आणि येताना 20 लाख रुपये घेऊन आले. एका शब्दावर कुणाचे द्यायचे, काय द्यायचे, किती द्यायचे ते हिशोबच करून आले का आता बोलवलंय यांचा हिशोब पेड करायचा. वैभव भाऊंचे चुलते मावस भाऊ साहेबांचे मुरलीधर पिचड, त्यांचा खूप मोठा पेट्रोल पंप आहे भिवंडीला. एका सरदारजीकडं त्यांचे 63 लाख रुपये थकलेले होते. तो सरदार देतच नव्हता. मुरली भाऊ अशोक भांगरे आम्ही एकदम सकाळीच गेलो, दिघे साहेबांना म्हटलं याला उधारी हो 63 लाख रुपयाचं डिझेल दिलेलं आहे, नाही काही देत नाही. त्या सरदारीला दुसऱ्या दिवशी सकाळी बोलवलं आणि 3 टप्प्यात 63 लाख रुपये फक्त एका शब्दावर दिघे साहेबांच्या दिले. एवढं मोठं व्यक्तिमत्व दिघे साहेबांचं होतं. ते आबे भेळवाले अकोल्यात भेळ विकतात ना, त्यांची पत्नी पडग्याला होती आणि त्यावेळेस जिल्हा अंतर्गत बदली करणं म्हणजे काही वरून प्रस्ताव यायची गरज नसते. तेव्हा दिघे साहेबांना म्हटलं आमचा कार्यकर्ता आहे, त्याची पत्नी पडग्याला आहे, तो देवठाणला नोकरी करतोय, काही करावं, ही बदली झाली पाहिजे. सहज दिघे साहेबांनी फोन उचलला, शिवणना सांगितलं माझ्या एका गरीब कार्यकर्त्याचा फोन आहे, मी तुम्हाला त्रास देतो, त्याच्या पत्नीची बदली झाली पाहिजे. आम्ही घरी यायच्याच बदली झाली. एवढं मोठं व्यक्तिमत्व असलेला दिघे साहेब, त्याचं नाव या संकुलात दिलं. त्यांचं मोठेपण. आता पार्ट 2 दुसरा पिक्चर येऊ राहिला आहे त्यांचा पार्ट 2. पहिला पिक्चर तुम्ही पाहिला असेल, आता दुसरा येतोय, या महिन्यामध्ये येणार आहे. दिघे साहेबांचं मोठेपण जपण्याचं काम रावसाहेबांच्या आणि अनिल राणेंच्या निमित्ताने इथं झालेलं आहे. खरं तर बोरसाहेब ही मंडळी अडचणीत आहे आणि शिंदे साहेबांचे शिष्य मुख्यमंत्री आहेत, त्यांना सांगा मी येतो तुमच्याबरोबर, या लोकांना मदत झाली पाहिजे. देसाई साहेब तुम्ही आहेत, 100% शिंदे साहेब निश्चितपणे मदत करतील. कारण मला चांगलं आठवतं 25 वर्ष दिघे साहेबांनी, सगळ्यांना माहिती आहे, परबतराव नायकवडे असतील किंवा असतील, 25 वर्ष तुमच्या ठाण्याच्या रेस्ट हाऊसला एक रूम कायम माझ्या नावानं बुक होती. मी नसलो, तालुक्यातला कोणी गेला तरी माझं नाव सांगितलं, ठाण्याची रूम त्यांना मिळत होती. एवढं दिघे साहेबांचं माझ्यावर प्रेम होतं. दिघे साहेब जिल्हा प्रमुख असताना 3 नंबर शाखेचे शाखा प्रमुख होते शिंदे साहेब, किसननगर शाखेचे. आम्ही तेव्हापासूनच्या 40 वर्षाच्या आमच्या गाठीभेटी आहेत. आणि तुम्ही तर आता शिंदे साहेब आजारी पडले तरी आता तुम्हाला फोन आला होता, आत्ताच आला होता की त्यांचं थोडा कणकण करतंय. इतके जवळचे संबंध आहेत. आपण दोघं तिघे जण जर निश्चित गेलो तर निश्चित यांना मदत होईल. आणि ही मदत या तालुक्यातील जनतेसाठी, या आदिवासी विभागातल्या मुलांसाठी आपण करून द्यावी एवढी कळकळीची विनंती करतो. राणे सर आणि रावसाहेब यांना शुभेच्छा देतोच, पण आमच्या सुप्रिया वहिनी त्यांनी हॉस्टेलला भाकरी थापायला बाई ठेवली नाही, स्वतः आमच्या वहिनी भाकरी थापून या विद्यार्थ्यांना घालतायत. म्हणून खरं तर त्यांच्यासुद्धा त्या रावसाहेबांच्या पाठीमागं आणि वहिनींना शुभेच्छा दिल्याच पाहिजे. कारण नवरी पाहण्यापासून वर्दीत नाचण्यापर्यंत मीच त्यांचा प्रमुख कार्यकर्ता होतो. माझ्याच गाडीत त्यांची वरात काढलेली आहे. आणि म्हणून एक प्रापंचिक ऋण आहे. आणि म्हणून या आजच्या शुभदिनी या संस्थेला मी माझ्या परिवाराच्या वतीनं आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. तुमचं मेडिकल कॉलेजचं स्वप्न साकार हो, इथं इंजिनिअरिंग कॉलेज उभं राहो आणि या तालुक्यातले ही विद्यार्थी आहेत ते सुजलाम सुफलाम होत, एवढीच या आजच्या शुभदिनी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.